तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आपल्याला तर माहिती आहे लग्न चालू आहे, तर लग्नामध्ये तसंच झालं. तर एका ठिकाणी इतकी मोठी फसवणूक करून दिली ना त्या लोकांना, तर एका ठिकाणी दोन ठिकाणी झालं. तर मला असं वाटलं तुम्हाला सांगा, कारण की कसं राहतं, जे लोक खरं बोलते ना तर त्या लोकायला आणि एक खरी गोष्ट व्हायला तर त्याच्यानं मी तुम्हाला सांगणं लावली. तर जे लोक खरं बोलते ना तर त्या लोकायला लोक देत नाही पोरी, ते लोक लय हिंडते बिचारे. पण जे लोक खोटं बोलून सोयरीक करते ना त्याचं होऊन बी जातं. तर असं शेतकऱ्याचं कसं राहतं, शेतकऱ्याला म्हणते नाही नाही आम्हाला शेतामध्ये देणंच नाही, आमची पोरगी आम्हाला सिटीमध्ये देणं आहे असं म्हणते. तर आमच्या पोरीला काही वावरात काम येत नाही, पण त्याची पोरीला वावरात सरं काम येतं, सरं येतं तिला, तसं काही राहत नाही. कारण की ती एक शेतकऱ्याची पोरगी राहते, तिला तर सरं काम माहिती राहतं वावरातलं. पण आम्ही आमच्या पोरीला नुसती शाळा शिकवेल, तिला काहीच येत नाही असं म्हणते लोक. तर तसंच त्या लोकांसंग झालं. तर त्यानं समजा त्याला वाटलं चला वावर बी आहे आणि सिटीमध्ये दोन दोन घरं बी आहे, तर त्यानं ते म्हणून सनी ती पोरगी तिथं दिली. तर काही लोक कसं राहतं, काही लोक खरं सांगत्या आणि काही लोक आहे तर मोडाचं काम करत्या, काही लोक घडाचं काम करत्या, असं राहतं त्याच्यामध्ये. तर ते चांगलं राहतं, ते खोटं बी बोलून देतं बरं का त्याच्यासाठी. त्याला वाटतं जाऊ द्या याचं होऊ राहिलं, आपलं काय चाललं, जे होईन ते पाहिलं जाईन, ते कुठे आपण करणं लावलं असं राहतं. एक शब्द विचारला तर तेवढं आपण सांगितलं असं राहतं. पण मग कोणी कोणी लोक खरं बोलते आणि कोणी खोटं बोलते असं राहत असतं. तर कोणाला वाटतं चाला याचा येल मांडवावर चालला, आपण कशाला खाली वडा, अशी गंमत राहत असती कोणाकोणाची. तर जे आपलं इकडे खेड्यावरले लोक हे काही काही खरं बोलत्या. पहिली गोष्ट इकडे लोक खरंच बोलते, पण जे सिटीत कसं राहतं, ज्याच्या ज्याच्या घरात राहत असते लोक, कोणी खरं एवढं सांगत नाही. कारण की कोणाचं एवढं रिकमपणाच राहत नाही का कोणी कोणाच्या याच्यामध्ये हे करण म्हणून सनी. आणि खेड्यामध्ये कसं राहतं, त्याला सर्व माहिती राहतं, हे कुठे जातो कुठे येतो म्हणून सनी असं राहत असतं. तर जास्त करून लोक असं करत्या. तर त्या लोकांनी ती पोरगी दिली तिथं आणि मग ते नंतर तिला कोण सांगितलं बहुतेक का याच्याकडे वावर नाही म्हणून सनी. आता कसं राहतं, कोणी ना कोणी इतक्या लोकांमधून कोणी ना कोणी सांगतच त्याच्यामध्ये. तिनं म्हणलं असं काही कोणाला, तर मग तिला सांगितलं वाटतं कोण का त्याला वावर नाही म्हणून सनी. होतं म्हणे त्याला वावर, पण मग त्यानं काय केलं तर म्हणे इकून टाकलं होतं म्हणे. तर त्याच्यामध्ये त्याची बी मोठी गलती होऊन जायला होती. तर त्यानं त्या कोणाला कसं वाटतं आता का पोरी भेटून नाही राहिल्या तर थोडेफार कोणी कवत नाही पैसे घेतं, पण पैसे घेणारे असे तुरळगत राहत्या का लेकीचे पैसे घेत्या म्हणून सनी. असे सगळे लोक पैसे घेत नाही, कारण की ते घेतले नाही पाहिजे असं मग म्हणणे. कारण की आपण जे एवढं लहानसं मोठं करतो तिला आणि तिच्याच सौदा करून पैसे घ्यायचे काहीच फायदा नाही. कारण की लेकीबाळीचं कोण होत नाही असं करून नाही करणे तर चांगलं करा, नाही तर असे पैसे कधीच घेऊन नाही जिंदगीमध्ये काही जन्माला जात नाही. आपण एवढं कमवतो तर ते पुरत नाही, तर ते पोरीचे पैसे घेईल कधी पुरणार आहे का कोणाला का होत नाही. पण असं करू नये. पण त्या लोकांना घेतले होते वाटतं थोडेफार.
तर आता कोणी कोणी कसं राहतं, मध्ये पडेल राहतं, तर ते लोक त्याच्यावरच उलटले पुन्हा. का त्यानं सांगितलं त्याला का त्याला वावर होतं म्हणे, तर तुम्ही त्याच्याकडून पैसे घेतले वाटतं म्हणे, तर त्याच्या यानं त्यानं ते वावर विकून टाकलं म्हणे. तर हे बी त्याच्यामध्ये फसवणूक झाली त्याची का त्याच्याकडून बी लई मोठी गलती व्हायला होती ना, त्याची बी गलती आहे त्याच्यामध्ये. त्यालाच म्हणून फायदा नाही, कारण की त्यानं आज असं नसतं केलं, पोरीचे पैसे नसते घेतले, त्याला बोलायला तोंड राहिलं असतं. पण मग त्या लोकांना बी त्याच्याकडून पैसे घेतले होते, तर ते बी भामट्यावानी झाले ना. मग का चालावा काय बाजूला कोण बंद रे तो. तर त्याला वाटलं का चला बा आपण बी गलती करेल, तर त्या लोकायला ते मधला माणूस तर तो सटकूनच गेला. पण मग जैन आता कसं झालं, त्या पोरीचंच आयुष्याचं हे झालं, कारण की कसं राहतं कोणी सिटीमध्ये ते बी सांगतं का हे जॉब करत्या ते जॉब करत्या, तर समजायलाच असं थोडेफार जॉब तर राहते म्हणा, ज्याचं त्याचं पोटापाण्यापुरतं तर कोणी बी करतं असं राहतं. पण म्हणा एवढं राहत नाही, कारण की सहजच करून राहतं का एखाद्याला का का शिल्लक पगार राहते म्हणून सनी. पण मग अशा फसवणुकी जास्त होत्या सिटीमध्ये. आणि आपल्या खेड्यामध्ये कसं राहतं का जे आपलं काम आहे ते प्रत्येकाला माहिती राहतं, हे शेतीच करत्या म्हणून सनी याच्याकडे दुसरा पर्यायच नाही, तर असं राहत असतं. आणि दुसरी फसवणूक तर जवळच्यानंच केली ती म्हणजे पुन्हा. तर त्यानं काय केलं, ती पोरीची काही चुलत मावशी का कोणीतरी होतं, तर मग ते बी तिथेच राहायचं सिटीमध्ये राहायचं ते बी. तर त्याला वाटलं, त्यानं काही आशा नव्हती केली पण घरादाराची, पण मग एकदा लग्न झालं की कसं राहायचं, त्याला काय केलं तर म्हणे त्यानं दोन घरं दावले होते, त्यानं काही ते वावरा गिवराचं काहीच दाखवलं नव्हतं, कारण की ते असं पहिलं तिचे मायबाप इकडे खेड्याकडे राहायच नाही म्हणे, तर ते लोक सिटीतच राहे. तर त्याला वाटलं का चला बा आपलं कसं राहत असतं, आपण जवळच्या माणसावर जास्त विश्वास करतो, पण मग असं सगळे सारखे राहत नाही, जवळची माणसं बी तर भरपूर त्याच्यामध्ये कोणी फसवून देतं तर कोणी कसं करतं, तर काही काही तर त्याच्यामध्ये तेच पैसे खाऊन घेत्या, ते पोराकून खात्या काही पोरीकून खात्या, असं राहत असतं. तर त्या बहिणीनं तसंच केलं म्हणे. तर तिची चुलत बहीण का कोणीतरी होती, त्या पोरीची चुलत मावशी, त्या पोरीच्या मायची चुलत बहीण झाली ना ती. तर तसंच त्याला तिला काय वाटलं का आता इतक्या जवळची आहे तर खोटं कशाला बोलन बाई, असं झालं. आणि मग नंतर तिचं लग्न झालं, तर त्या लोकांनी दोन घरं दावले होते वाटतं का, चांगले मोठे मोठे दावले होते म्हणे घरं. तर मग त्यानं काही भाड्याने गेला असेल त्याच्यामध्ये, तर हे लोक त्याला वाटलं जाऊ द्या बा चांगलं आहे असं तसं, जवळच होते म्हणे, तर मग चांगलं आहे म्हणून सनी त्यानं देऊन टाकली ती पोरगी. आणि मग नंतर ते पोरीचं लग्न झाल्यावर मग तेच लोक भांडणं करायला लागले घरा वाचून सनी. समजा ते 2-3 भाऊ होते वाटतं, तर 2-3 भाऊ होते. तर मग तिला माहिती झालं आणि त्या म्हातारीनं बी काय केलं म्हणे का जे घर होतं ना ती मोठ्या पोराचं नावावर करून दिलं आणि जे लहान होता तर यायला काहीच नव्हतं. तर मग तो नंतर काय म्हणायला लागला त्याला का हे घर बा माय नावावर आहे, तुम्ही इथे राहू नाही शकत असं झालं. तर मग त्या घराहून त्यानं लगे इतके भांडणं चालू झाले आणि त्याच्या घरामध्ये. आणि मग नंतर यायला त्या पोरीने सांगितलं का समजा यायचं एकच घर होतं बा, दोन घरं नव्हते. तर ते मधी पडेल बाई होती, तर ती बी म्हणली का समजा मग मला बी माहिती नव्हतं म्हणे बाई इतके चांगले बोलले. आता कोणी कुवत नाही, एकदा पाहुणे पाहायला गेले म्हणल्यावर कोणी बी चांगलंच बोलतं असं राहत असतं. कोणाला थोडी वाटतं का मुडून जा म्हणून. ते पहिले इतकं हे करत्या ना, तर समजा इतकं हे करते त्याला वाटतं आज का करून देत नाही असं राहत असतं. पण मग नंतर त्याला समजा माहिती झालं तर मग त्याच्या मायने म्हणे त्या पोरीच्या सासूनं जो मोठा पोरगा होता त्याच्या नावावर करून दिलं म्हणे ते घर. मग नंतर यायला कुठे घर राहिलं राहायला, तर ते तिची माय म्हणे आता मग काय, आता काही लोक कसे राहत्या का समजा पोरीचं हे असलं की काही लोक मधी पडते असं राहत. त्याला वाटतं आपली इतकी मोठी फसवणूक झाली, आम्ही पोरगी धाडत नाही असं करत नाही. पण त्यानं तसं काही केलंच नाही म्हणे, कारण की त्याला वाटलं जाऊ दे आता एकदा लग्न झालं म्हणल्यावर झालं असं राहतं, काही उपयोग नाही राहत असं काय उपयोग आहे असं हे करून. जे पहिले पाहायचं ते सुरुवातीला चांगलं पाहिलं पाहिजे, नंतर असं की दांगुडे घालून सनी काय रिकामं त्याचा बी नापाडा होतो न्यायचा बी नापाडा होतो असं राहत असतं. तर मग नंतर त्यानं सांगितलं त्या पोरीनं, तर त्याला वाटलं ते म्हणे तुमचं घरचं मॅटर आहे तुम्ही करा म्हणे, मग आता आम्ही तरी काही करू शकत नाही म्हणे त्या गोष्टीमध्ये. तर त्यानं इतके भांडणं लावले, त्याचे भांडणं इतके जास्त झाले तर ते कोर्टा लोक गेले लगे त्याचे भांडणं. आणि मग नंतर आता काय आहे, त्याच्या मायनं तिच्या मतानं त्याच्या नावावर करून दिलं होतं ना, तर कोणी त्याच्यामध्ये एवढं हे करू शकत नाही, कारण की कसं राहतं त्यानं बळजबरी करेल नव्हतं, तिनं स्वतः त्याच्या मायनं त्याच्या नावावर करेल होतं. आणि मग नंतर हे काय यायला भाड्यानंच राहायला लागलं. आणि मग काय करणार आहे आता बी त्याची दांगडे चालू आहे म्हणे, आता काय जावा निकाल लागन तवा राहत असतं. पण मग कसं राहतं लोकायला आशा राहते कोणाला वाटतं आमच्या पोरीनं काम केलं नाही पाहिजे, हे झालं नाही पाहिजे आणि सिटीमध्येच द्यायची आम्हाला पोरगी, आमची पोरगी काम करत नाही असं राहतं. पण मग कसं राहतं का शेतकरी जे राहते ते खरं बोलते आणि मग त्याला आणि जे लोक खरं बोलते ना त्याला लय ठोकरा लागत राहते, त्याला कोणी पोरी द्यायचं असं असं करून नाहीच म्हणजे असं राहतं. तर यायला दोन्ही बी ठिकाणी अशा फसवणूक झाल्या, तर अशा फसवणूक करणाऱ्यांनी बी केलं नाही पाहिजे. पण मग काही काही लोक कसे राहते जास्तच झांबलते ते चांगलं, आणि जितकं चांगलं झांबलत बसले ना तितके जास्त फसून जात राहते असं राहतं. तर दे नाही तर स्वतः इतकं हे केलं नाही पाहिजे, कारण की कसं राहतं जवळचं बी असलं ना तिथे बी दिलं पाहिजे, कारण की चांगलं असलं तर चांगली गोष्ट आहे असं आहे. कारण की ते आपल्याला कुठे त्याला संग राहणं राहतं, आपण थोडी ना काही हे राहत त्याच्यामध्ये. तर पोरगं चांगलं असलं तर देऊन टाकलं पाहिजे, कारण की एवढं पाहत नाही बसलं पाहिजे, दारू नाही पिली पाहिजे, हे नाही.
मग चांगलं कधी पोरगं असलं तर कोण कोतनी दिलं पाहिजे, जवळच्या ठिकाणी कोतनी. तसं काही राहत नाही का कोणी कसं कसं म्हणतं का जवळच्या ठिकाणी आहे आणि भांडणं झाले तर बोलता येत नाही, असं तसं कोणाकोणाचे असे विचार राहते. पण मग जे चांगलं आहे, चांगलं असलं तर चांगल्या ठिकाणी दिलं नाही दिलं पाहिजे. आणि जे लांबचं राहतं ना त्याच्यावर जास्त लोक भरोसा करतात. त्याला काय वाटतं का समजा आपण याच्या इथे जाऊ शकतो आणि यायला बोलू शकतो. एकदा लग्न झाल्यावर ना ती पोरगी बी राहत नाही, काही काहीच पोरी समजा राहतच नाही. त्याला वाटतं जाऊ दे आता जे झालं ते नशिबात होतं ते झालं आपल्या, असं राहतं. तर पोरी बी राहत नाही असं राहतं. पण मग कसं राहतं, मी मी तू तू एकदम म्हणजे भांडणं होऊन जात्या आणि एकूणाराच्या मनातून उतरून जात्या, असं राहतं. तर चांगलं असलं तर कुठे कुवत नाही दिलं पाहिजे, दारुडं नसलं पाहिजे पण पोरगं मोमनी. कारण की कसं राहतं, कोणाकोणाचे पोरं बी दारुडे राहते आणि मग त्याच्यामध्ये बी भरपूर फसवणूक होत्या. तर पहिले लोक तर सांगायलाच इतक्या बडाया सांगते, ते जे लोक जास्त बडाया सांगते ना ते लोकांच्या घरी तर जास्त करून राहतच नाही, ते दुसऱ्याला फसवायला चालते. पण मग ज्या लोकांची इथे राहतच नाही ना तर ते लोक म्हणजे न जेवढं आहे तेवढं सांगते लोक. पण मग काही लोक कसे राहते, नसलं बी तर इतक्या बडाया मारून सांगते, असं राहतं. तर चला आता इथेच व्हिडिओ संपवते मी.